नमस्कार मंडळी, Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सर्वांची आवडती चटणी, ती म्हणजे आंबट गोड आणि तिखट गूळ आणि chinchechi chutney. ही चटणी अतिशय टेस्टी आणि मस्त बनते आणि खूपच कमी वेळातही बनते. सर्वात आधी आपल्याला घ्यायची आहे चिंच. आता तुम्हाला क्वांटिटीनुसार कमी जास्त चिंच घ्यायची आहे. सर्वात आधी आपण चिंचेचे वरचे सर्व कवर पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. काढल्यानंतर एका पातेल्यात आपल्याला ती चिंच टाकायची आहे आणि त्या चिंचेमध्ये आपल्याला अर्धा ग्लास गरम पाणी घालायचे आहे, जेणेकरून आपली चिंच लवकर सॉफ्ट होईल आणि मस्त लवकर तिचा पल्प तयार होईल. पंधरा मिनिटानंतर आपल्या चमच्याने परत चिंच व्यवस्थित मॅश करून घ्यायची आहे. त्यामधील ज्या बिया असतील त्याही आपल्याला काढून घ्यायच्या आहे आणि लगेचच आपल्याला ते भांडे गॅसवरती मीडियम फ्लेमवरती ठेवायचं आहे आणि दणकवून उकळून घ्यायचं आहे. उकळल्यानंतर आपली चिंच व्यवस्थित सॉफ्ट होते आणि लवकरच आपली चटणी बनवायला मदत होते. सर्वात आधी आपण मस्त चिंचेचे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित दणकवून उकळून घ्यायचे आहे. आपली चिंच आता उकळते आहे. चिंचेचे पाणी उकळायला सुरुवात झाली आहे. मस्त मीडियम फ्लेमवरती आपला चिंचेचे जे पाणी आहे ते पूर्णपणे व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे आणि नंतर एका भांड्यामध्ये आपल्याला एक चाळणी ठेवायची आहे. चाळणीने हे मिश्रण व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, गाळून घ्यायचं आहे. व्यवस्थित चमच्याने मॅश करून पूर्णपणे जी वरची घाण असते ती पूर्णपणे काढून घ्यायची आहे आणि जो पल्प आहे, पाणी आहे ते पूर्ण मस्त गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली चटणी व्यवस्थित सॉफ्ट येईल आणि कुठलीही घाण खात असताना मध्ये येणार नाही. बघा किती सारी घाण निघाली आहे. जे चिंचेचे जे टरपले असतात, मध्ये दोरे असतात, तेही पूर्णपणे व्यवस्थित निघून जाते आणि पल्प मस्त सॉफ्ट येतो. आता आपल्या चिंचेची पल्प व्यवस्थित तयार झाला आहे, पेस्ट तयार झाली आहे. चमच्याने व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गॅसवरती पॅन किंवा कढाई ठेवायची आहे फोडणीसाठी. आपल्याला चिंचेची फोडणी लो फ्लेमवरती द्यायची आहे. सर्वात आधी आपण कढाई ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला चमचाभर तेल घालायचे आहे. तेलामध्ये आपल्याला अख्खं जिरे घालायचे आहे. जिरे थोडे तडतडले की त्यात आपल्याला हिंग घालायचं आहे. मिश्रण आपला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. फोडणी जास्त करपायला नको किंवा खूप कच्चीही राहायला नको. थोडा सुगंध यायला लागला की आपल्याला त्यात चिंचेचे पाणी टाकून द्यायचं आहे. बघा आपलं चिंचेचे पाणी किती मस्त तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती उकळवून घ्यायचं आहे.
तुम्हाला जर chinchechi chutney पातळ आवडत असेल तर पाण्याची क्वांटिटी जास्त ठेवा आणि घट्ट आवडत असेल तर पाण्याची क्वांटिटी कमीच ठेवा. मिश्रण आता आपलं उकळायला लागलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यात टाकायचं आहे गूळ. आता क्वांटिटीनुसार तुम्ही गूळ कमी जास्त करू शकतात. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये chinchechi chutney बनवण्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती व्यवस्थित मोजमापनुसार लिहून दिली आहे, तुम्ही त्यानुसार घेऊ शकतात. आता गूळ व्यवस्थित विरघळला की त्यात आपला अर्धा चमचा, जो छोटा चमचा असतो त्या चमच्याच्या मापाने आपला अर्धा चमचा मीठ घालायचा आहे, काळं मीठ, आणि अर्धा चमचा पांढरं मीठ. आता त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे अर्धा चमचा लाल तिखट. मिश्रण व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आपल्याला लहान चमचा एक भरून जिरे पावडर टाकायचे आहे. आधी आपण अख्खं जिरं घातलेलंच आहे, पण त्यानंतर आपल्याला एक चमचा पावडरही घालायची आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा चाट मसाला टाकायचा आहे. नंतर एक चमचा आपल्याला सौंफ पावडर घालायची आहे, जी बडीशेप असते ती मी थोडी रोस्ट करून घेतली आहे आणि क्रश करून घेतली आहे, तीच बडीशेप आपल्याला टाकायची आहे. मिश्रण व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचं आहे. बघा चटणी मस्त उकळते आहे. त्यात आपल्याला दोन मोठे चमचे म्हणजे जे पोहे खायचा चमचा असतो त्याच चमच्याच्या मापाने आपल्याला साखर घालायची आहे. आता तुम्ही म्हणणार की गूळ तर घातलेला आहे, मग साखर का? तुम्ही साखर नक्की टाका, अतिशय मस्त टेस्ट येते. बघा आपली चटणी तयार झाली आहे. चमच्याला मागून कोटही होते आहे. आपल्याला अशाच प्रकारे चटणी बनवायची आहे. तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर तुम्ही पाण्याची क्वांटिटी जास्त ठेवा. चटणी आपली मस्त तयार झाली आहे. बघू शकता खूप पातळही नाही आणि खूप थिकही नाही. आता आपल्याला ही चटणी एका भांड्यात काढून घ्यायची आहे. आपण समोसे, सँडविच आणि अजून काही चाट बनवणार असणार किंवा बनवले असतील आणि जर चिंचेची आणि गुळाची चटणी नसेल तर काही मजाच नाही. म्हणून तुम्ही ही चटणी नक्की बनवा. जर आपण नुसतं पराठ्यांबरोबरही ही चटणी खाल्ली तर अतिशय अप्रतिम लागते आणि काही न वेळ लावता न वेळ घालवता ही चटणी अगदी पाच मिनिटात तयार होते. फक्त तिला भिजवण्यासाठी थोडा वेळ लागतो. तुम्ही रात्री ही चिंच भिजवत टाकली तरीही चालेल. अतिशय मस्त आणि खूप कमी वेळात ही चटणी पटकन बनते. टेस्टी तर इतकी असते की तुम्ही नक्की ट्राय करा आणि परत परतही बनवणार. ही चटणी आपण फ्रीजमध्ये जास्तीत जास्त सहा महिने काचेच्या बाटलीमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये व्यवस्थित स्टोअर करू शकतो. आता आपण दुसरी चटणी बघणार आहोत, ती म्हणजे हिरवीगार तिखट pudinyachi chutney. आपल्या टवटवीत पुदिन्याचे काही पानं घ्यायचे आहेत आणि टवटवीत हिरवीगार आपल्याला कोथिंबीरही घ्यायची आहे.
कोथिंबीरच्या क्वांटिटीनुसार आपल्याला पुदिन्याची पानं निम्मीच घ्यायची आहे. आपल्याला घ्यायची आहे एक मिरची, मिरचीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला घालायचा आहे एक मोठा लसूण, साधारणतः पंधरा ते वीस पाकळ्या होत्या. आता आपण एक इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे, अर्धा चमचा काळं मीठ. त्यानंतर आपल्याला घालायचा आहे एक छोटा चमचा भरून चाट मसाला, एक छोटा चमचा भरून आपल्याला टाकायचे आहे जिरे आणि आपलं जे साधं मीठ असतं पांढरं मीठ तेही आपल्याला घालायचं आहे चवीनुसार. आता त्यात आपल्याला एक मोठा लिंबू कापून पिळायचा आहे, जेणेकरून आपली चटणी मस्त तिखट आणि थोडी आंबटही लागेल आणि टेस्टी बनेल. आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे आईस क्यूब. आईस क्यूब का टाकायचे आहेत तर जी आपण चटणी बनवणार आहोत ती मस्त कलरफुल येईल, तिचा कलर बदलणार नाही, हिरवीगार येईल म्हणून आपल्याला टाकायचे आहेत आईस क्यूब. आता आपला मिश्रण व्यवस्थित दळून घ्यायचं आहे, ग्राइंड करून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडं थिक वाटत असेल तर तुम्ही पाणी टाकू शकतात. आता तुम्हाला जर चटणी पातळ आवडत असेल तर पाण्याची क्वांटिटी जास्त ठेवा आणि थोडी थिक आवडत असेल तर पाण्याची क्वांटिटी कमी करा. ही चटणी आणि chinchechi chutney पाणीपुरी किंवा काही आपण चाट बनवले असेल, रगडा असो, सँडविच असो, समोसे असो, अतिशय मस्त आणि टेस्टी बनते ही चटणी. साधारणतः आपण नुसते पराठे जरी बनवले त्याबरोबर ही चटणी अतिशय छान आणि उत्कृष्ट लागते. रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि नवीन चॅनलला असणार तर नक्कीच सबस्क्राईब करा, कमेंट करा. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी राहा, मस्त राहा, हॅप्पी राहा. Thank you.